नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत चव्हाण, आपल्या पाल्याचा यूट्यूबवरील बालरोग तज्ज्ञ. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, कारण की आता पावसाळा हा सुरू होत आहे. तर पावसाळ्यामध्ये कोणते वॅक्सिन असे आहेत की आपण आपल्या पाल्याला दिलं तर आपल्या पाल्याचं संरक्षण होऊ शकतं? त्या सर्वप्रथम मी वॅक्सिन आपल्याला सजेस्ट करू शकतो, जे आहे की इन्फ्लुएन्झा virus, जो आपल्याला व्हायरल फ्लू किंवा सीजनल फ्लू ह्या आजार घडवतो, त्या सीजनल फ्लूपासून आपल्या पाल्याचं आपण संरक्षण करू शकतात. तर हे आपल्या पाल्याला influenzavaccine, इन्फ्लुएन्झा शॉट दिला तर गंभीरपूर्ण सीजनल फ्लूचे जे लक्षणं असतात किंवा जे कॉम्प्लिकेशन असतात त्यापासून आपल्या पाल्याचं संरक्षण होऊ शकतं. तसेच जे मुलं हाय रिस्क कॅटेगरीमध्ये आहेत, ज्यांना हार्टचे किंवा किमोथेरपी किंवा स्टेरॉइड्सवर आहेत किंवा किडनीचे काही आजार आहेत किंवा अस्थमा आहे, अशा मुलांना हे वॅक्सिन अतिशय लाभदायक ठरू शकतं. तर हे वॅक्सिन आपल्या पाल्याला द्यायचे की नाही द्यायचं हे आपल्या बालरोग तज्ज्ञासोबत नक्की डिस्कस करा. चला भेटूया, बाय बाय.